अ, जय शिवराय. तुमचं कोणीतरी वाईट करून गेलं म्हणून तुम्ही स्वतःचं पण वाईट करून घ्यायचं का? हा खूप मनाला पडलेला प्रश्न आहे. इतरांनी आपलं वाईट केलं किंवा इतर आपल्याशी वाईट वागून गेले म्हणून स्वतःचं वाईट करण्यात काही अर्थ आहे का? पण बऱ्याचदा असं होतं की कुणीतरी आपल्याशी वाईट वागले म्हणून आपण स्वतः पण स्वतःशी वाईट वागत असतो. हे पूर्णपणे चुकीचं आहे. यामध्ये होऊन होऊन काय होऊ शकतं की जे वाईट वागून निघून गेलेले असतात त्यांना काही फरक पडत नाही. बरबाद होतं ते ते तुम्हीच होतात फक्त, कारण तुम्ही स्वतःशीच वाईट वागत असतात. दुसरे आपल्याशी वाईट वागले म्हणून आपण पण स्वतःशी वाईट वागायचं का? तर नाही, स्वतःशी वाईट वागू नका. दुसरे वाईट वागले म्हणून स्वतःशी वाईट वागणं पूर्णपणे चुकीचं आहे. आयुष्यात बऱ्याच व्यक्ती येतात जातात. मग काही व्यक्ती कायमचे असतात, काही व्यक्ती काही काळापुरते असतात. काही लोक चांगली असतात, काही लोक वाईट असतात, काही लोक साथ देतात, काही लोक साथ देत नाहीत किंवा काही वाईट करून जातात, काही चांगलं करून जातात. तर कुणी वाईट करून गेलं म्हणून त्या व्यक्ती पाठीमागे स्वतःला पण वा स्वतःशी वाईट वागायचं किंवा स्वतःचं वाईट करून घ्यायचं हे चुकीचं आहे. जे लोक वाईट करून जातात ना त्यांना असं वाटत असतं की आपण खूप काही मोठं अचीव केलंय किंवा आपण खूप चांगलं म्हणजे स्वतःला ते प्राऊड फील करत असतात. पण हे असं वागल्याने तुमच्या मनावर कुठेतरी कळत नकळत परिणाम होतो. पण ती व्यक्ती वाईट वागली किंवा ती व्यक्ती आपल्याला बर्बाद करून गेली त्या पाठीमागे स्वतःला बर्बाद करून घेऊ नका. या सिच्युएशनमध्ये ना स्वतःला जितकं शांत ठेवता येईल ना तेवढं शांत ठेवा. अवघड आहे पण तरीसुद्धा प्रतिक्रिया देऊ नका, त्यावर रिॲक्ट होऊ नका. परिस्थिती आपोआप बदलायला सुरुवात होते. तुम्ही तुमच्या कामाशी ठाम असलं पाहिजे.